नमस्कार, Swaranjali volgsमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे देवउठणी एकादशी किंवा कार्तिकी एकादशी असे म्हणतात, त्याची संपूर्ण माहिती. कार्तिक एकादशी दोन हजार चोवीस देवउठणी एकादशीला दुर्लभ योग काय आहेत, लक्ष्मी प्राप्तीसाठी काय आहे, उपाय आहे तेच पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. एकादशी व्रताचे धर्मात विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षात एकादशीचे व्रत केले जाते. एकादशी व्रत हे भगवान विष्णूला समर्पित आहे. असे मानले जाते की हे व्रत केल्याने सुख, संपत्ती आणि शांतीला प्राप्त होते. तर जाणून घेऊया दोन हजार चोवीस नोव्हेंबरमध्ये एकादशी कधी आहे. तर यंदा मंगळवार बारा नोव्हेंबर रोजी देवउठणी एकादशी व्रत केले जाणार आहे. देवउठणी एकादशीला प्रबोधिनी एकादशी असेही म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यानंतर योगनिद्रातून जागे होतात. या दिवसापासूनच शुभ कार्याला सुरुवात होते. या शुभ योगामध्ये तुम्ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही निश्चित उपाय करून पाहिल्यास तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद तुमच्यावर राहील.
या योगामध्ये
देवी लक्ष्मीचा पूजा के करणे अत्यंत फलदायी मानले जाते. हा उपाय हळदीचा आहे. देवउठणी एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात थोडी हळद मिसळून नंतर स्नान करावे. आंघोळ केल्यावर पिवळे कपडे घाला. हा उपाय केल्याने तुम्हाला भगवान विष्णू तसेच देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. तसेच ज्या लोकांचे लग्न झालेले नाही त्यांनी हे उपाय केल्यास त्यांच्या लग्नासाठी शुभ योग बनण्यास सुरुवात होईल. दुसरा उपाय दुधाचा आहे. कार्तिक एकादशीला भगवान विष्णूच्या शालिग्राम रूपाची पूजा केले केली जाते. यासोबतच तुळशीला लक्ष्मी स्वरूप देखील मानले जाते. या दिवशी शालिग्राम आणि तुळशीला दुधाने स्नान घालावे आणि असे करताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करत राहावा. या उपायाचे पालन केल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी वास करेल आणि कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तर हा उपाय नक्की करून बघा. देवउठणी एकादशीच्या रात्री लक्ष्मीच्या मूर्तीसमोर केशर दुधात खडीसाखर मिसळून अर्पण करा. रात्रभर तिथेच राहू द्या आणि सकाळी घरातील सर्व सदस्यांना तो प्रसाद द्या.
असे केल्याने तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांची व्यवसायात प्रगती होईल आणि यशाच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील. उठणी एकादशीला पूजेच्या वेळी तुळशीला तुपाचा दिवा लावावा आणि या दिव्यात कापसाच्या वातीऐवजी कलवेची वात वापरावी. कार्तिकी एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत दररोज तुळशीच्या झाडाजवळ हा दिवा लावावा. हा उपाय केल्याने तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांती वाढेल आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या घरात सदैव राहील. तर या एकादशीला काही वस्तूचे दान केल्याने लक्ष्मी देवी तुमच्या घरात कायमचा निवास करते. देवउठणी एकादशीला ऊस, धान्य आणि फळे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या गोष्टीचे दान केल्याने तुम्हाला पुण्य प्राप्त होते. याशिवाय या दिवशी शेंगाडे, रताळे आणि उबदार कपडे दान केल्याने सुख समृद्धी मिळते आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात कायमच निवास करते.
तर देवउठणी एकादशीला काही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय सांगितलेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.